Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
पहिलेच गळा बसल्यात, गावात बोलायची आवश्यकता पण नाही. पण नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार नरेंद्र चव्हाण, भोकर विधानसभा रवींद्र चव्हाण, भोकर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पप्पू पाटील कोंडेकर यांच्या प्रचारात आपल्या गावामध्ये आज आलो. पण गावात यायची आवश्यकता काहीच नव्हती, कारण आपण सर्वजण आपण काँग्रेसच्या सोबत आहात. पण एक धावती भेट का होईना, वेळातला वेळ काढून आज आम्ही आलो. एवढे गावं राहिलेत, अजून बरेच राहिलेत. काल आम्ही किती गावं गेले? बावीस गावं गेले आणि जवळपास सात सभा झाल्या एका दिवसामध्ये बावीस गाव. त्याच्यामुळे धावपळीमुळे बरेच गावाला काही भेटी देता येणार नसेल. चला बाबा म्हणलं आता इथं आपल्या इथं आम्ही आल्याच्यामुळे उमेदवार आला नाही म्हणून म्हणलं धावतीच का होईना आपल्याला भेट देता. आम्ही ज्यावेळेस आम्ही तेरा लोकांना आम्ही उमेदवारी पक्षाकडे मागितली होती, त्यावेळेस मागितल्याच्या नंतर स्वर्गवासी वसंतराव चव्हाण साहेबांना आम्हाला सत्य गणपतीपाशी बोलून घेतलं. बोलल्याच्या नंतर त्यांना सांगितलं की बाबा समोरची पार्टी म्हणजे फार तगडी आहे, तुम्ही एका मनाने एका विचारानं काम करा. त्यावेळेस काही की तिथे त्यांना सांगितलं की तुम्ही प्रत्येकाने शपथ घ्या, एकनिष्ठेने आम्ही काम करतो. तर तेरापैकी आपला भोशीकर होता तो तिथूनच पळून गेला की आमच्या लक्षात आला हा माणूस गळाला भाजपच्या लागला. मग आम्ही बारा जणांना शपथ घेतली, कोणालाही उमेदवार उमेदवारी मिळू द्या आणि इमाने उभारे त्याचं काम करतो. आज जे पप्पू पाटलाला एकट्याला मिळाले, आम्हाला अकराला मिळाले नाही, तरी आम्ही अकरा जण फक्त यांना निवडून येण्यासाठी जीवाचा रान करून आम्ही प्रयत्न करतो. हे को हे कोणाच्या जीवावर, पण सर्वसामान्य जनतेच्या जीवावर आम्ही जीवाचं रान करायला. आता चव्हाण साहेबांचं सांगायचं, त्या दिवशी इथं लोकसभेला होते, मी बाजूला होतो, बोलवलं, दस्ती टाकली, चौकशीने घेतली का त्याने तिथून बोलून घेतलं त्यावेळेस दस्ती बोलून. फक्त त्यांचं काम चालू आहे सध्या, कोणालाही बोला दस्ती टाका असा प्रकार आहे. आता काही कारणासाठी आपण त्यांनाही सांगितलं होतं गावामध्ये मदत करतो मी, बाकी करणार लोकसभेला, पण बाकी जेवढा पट्टा आहे ऐकणार लोक आहेत, त्यावेळेस प्रत्येकाला मी सांगितलं काँग्रेसमध्ये माझी काही अडचण होते म्हणून मी त्यावेळेस मदत केली. पण ह्या माणसाला आतापर्यंत आपण किती जरी आपण भरभरून प्रेम केलंय, पण हे कोणाचं काम करा. एक साधारण उदाहरण सांगतो मी, आपलं गोविंद मधुराड आहे का, मधुराड गोविंद मधुराड, त्याच्या बदलीचं काम होतं. गोविंद मधुराड माझ्याकडे आला बदलीसाठी, तुमचं साहेबाचं ज्या जमते तुम्ही बदली करा. मी तीन चार वेळेस गेलो, त्या माणसानं बदली सुद्धा केली नाही. आमची आम्हालाच लाज वाटायची, पण नाही विलाज होता, कारण काय माणूस मोठा होता, चुरा टाकावा करते काही सांगता येत, बदली सुद्धा केली. आतापर्यंतची परिस्थिती तीच झाली. गेल्या विधानसभेला आपण इथंच वरी हे केलंय, आपण सर्वांनी विचारून जवळपास नऊशे साडे नऊशे मतदान आपण दिलं त्यांना, साडे नऊशे दिलं, साडे नऊशे मतदान देऊन सुद्धा एक साधी बदली माणूस करत नाही असा प्रकार झाला. आता मी ज्यावेळेस राजकारणामध्ये यायचं म्हणलं, आता माझ्यावर त्यांना भरपूर केसेस केलं, मी आता म्हणलं तुला काय करायचं करून घे, तुझ्या अवकात मी दाखवतो. आता त्या पद्धतीने माझं काम चालू आहे. आता पक्षानं मला मी म्हणलो नाही, आता विधानसभा प्रमुख म्हणजे फार महत्वाचं पद असते.
डायरेक्ट नाना भाऊन तिथून ऑर्डर काढला. विधानसभा प्रमुख नांदेड जिल्ह्याच्या माणसाला मिळत नाही, बाहेरचे लोक असतात. एक जबाबदारी आपल्याला टाकली, टाकल्यामुळे आपल्याला करावं लागतं. आता बारा बारा तारखेला चव्हाण साहेबाचा आपल्याच मंगल कार्यालयामध्ये प्रोग्राम होता प्रोग्राम होता की प्रत्येकाला तालुका प्रमुख, कोणाला शहर प्रमुख अशा नियुक्ती केल्या. आणि एक जाहीर सभेमध्ये सांगितलं की मला काँग्रेसचा फार त्रास झाल्यामुळं मला भाजपमध्ये जावं लागलं. तुम्हाला बारा फेब्रुवारीपर्यंत पक्षाचं काम करता आणि सोळा फेब्रुवारीला तुम्ही भाजपमध्ये जाता, मग चार दिवसामध्ये तुम्हाला काय त्रास झाला हे सांगा ना मग. काहीच त्रास नाही. त्याने करोडो रुपयाची बाहेर जमा केली, जमा करून ते हेराफेरीच्या मागे लागल्याच्या नंतर त्याला नाविलाजाने भाजपमध्ये जाऊन, ठीक आहे, भाजपमध्ये गेले गेले आपल्याला विश्वासात घ्यायचं होतं. तिन्ही तालुक्यामध्ये मिटिंग लावायचे होते, गावातले दोन चार दोन चार कार्यकर्ते बोलावायचे होते. बुवा मी काय करू, आज जाऊ की तिकडे जाऊन विचारलं असतं, आपणच सांगत होते. जेलमध्ये जाऊन बसला असलं तर तुम्हाला सांगतो ना, गेल्या वेळेस आपण सत्त्याण्णव हजार मतदान निवडून दिलं, पण यावेळेस जवळ दीड लाखाच्या वर निवडून देत होते. पण ते बी नाही, त्यांची एक घमेंडी झाली. नांदेड जिल्हा म्हणजे माझा आहे, मी जिकडे जाईल तिकडे जनता आहे. हे अशोकराव बापाचा नांदेड जिल्हा नाही, काँग्रेस पक्षाचा नांदेड जिल्हा आहे. हे भोकरच्या जाहीर सभेमध्ये मी सांगितलं. आज ऊसाचा जर आपण प्रकार बघितला, आपल्याला भाऊराव कारखान्याला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पारितोषिक मिळाले, सर्वाधिक. आणि आज दर कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक खालचा दर आहे. अडीच हजार कोणीच कारखान्याला नाही. त्यामुळे दोन कार चार खाने झालते आपले, चार पैकी दोन भंगारमध्ये विकले, त्यांना अठ्ठ्याऐंशी रुपये दर देतात आणि आपल्याला हा माणूस अडीच हजार रुपये देते. एका सर्वसाधारण शेतकऱ्यांना विचारलं त्यांना की बाबा अडीच हजार रुपये हे नाही, दोन तीनशे रुपये द्या तर मला परवडत नाही, देता येत नाही. आज लातूरला जा तेहतीसशे रुपये भाव आहे, संगमनेरला जा एकतीसशे रुपये आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सदतीसशे रुपये भाव आहे. प्रति टन हा माणूस एक हजार रुपये आपल्या सर्वसाधारण शेतकऱ्याचे खातो आणि वर्षाला सहा लाख गावात म्हणलं तर साठ कोटी रुपये आणि पाच वर्षाचा हिसाब केला तीनशे कोटी सर्वसाधारण लोकांचा हा माणूस खातो. आणि आपल्याला इलेक्शन आलं की हजार पाचशे रुपये आपल्याला देतो. त्याची गणित एकच आहे की मी काही झालं ते मी निवडून येतो. काल परवा सभेमध्ये कुठेतरी सांगितलं, भोकरच्या जनतेला काय लागते काय नाही मला माहित आहे. म्हणजे भाषा कोणती झाली, फक्त आपलं दारू आणि हजार पाचशे रुपये घेतात हे त्यांची समजूत झाली. पण त्या हरामखोराचे किती पैसे घ्यावे काळजी करू नका. आपले आले का पैसे? पैसे आले का? आले असतील पैसे. त्याने काय केले ऐकून घ्या, ओपनला असेल हजार आणि बाकी त्याला दीड हजारचा भाव ठरलाय त्याचा. हे आपलेच पैसे आहेत, ऊसाचे त्यांना रोखवलेत. आणि आता हे पैसे ज्याला ऊस ऊसवाल्याला आहे त्यालाही मिळणार, ज्याचा ऊस नाही त्यालाही मिळणार आहे, सर्वांना मिळणार आहे. पण काय पैसे घ्यायचे घ्या, पण काय करा, हात जोडून विनंती आहे, आपलं गाव नंबर एकला म्हणजे जे ज्या गेल्या वेळेस आपलं सत्तर ऐंशी टक्के काहीतरी झालं, यावेळेस आपण शंभर टक्के करायचा प्रयत्न करा.
आता हा माणूस जिकडे जाईल, आमची हिंमत नव्हती त्याच्या समोर उभं टाकायची, बोलायची, पण ते माणूस तिकडे गेल्यामुळे सर्वसाधारण शेतकऱ्याच्या माणसाला उमेदवारी मिळाली. हा काय माणूस मोठा नाही, आपल्या मधला माणूस आहे. आणि काम एखादी करणार गेलं, मनकड बारीक बारीक आहे, तो जरी धरला तरी उचलून नकोस, काळजी करू नको. हं? हा, त्याच्यामुळं प्रयत्न करून आपल्याला निवडून आणावं लाग- लागणार आहे. लागणार आहे. हं? लागणार आहे. कसं करायचं? शंभर टक्के गॅरंटी देऊ का पुढे सांग. माझ्या हातात आहे. शंभर टक्के मतदान आपण करणार का? हा, शंभर टक्के करणार आपण. पप्पू पाटील, तुम्हाला जास्तीत जास्त मत. आता काही आम्ही जातील, तुम्हाला शंभर टक्के आम्ही काही बोलणार, पण ऐंशी ते नव्वद टक्के त्या जवळपास मत गावमधले करतील लोक. ऐंशी ते नव्वद टक्के तर शंभर आहे, काहीतरी पाच दहा टक्के जातील. आणि दुसरी गोष्ट, आपला महाविकास आघाडीनं जे जाहीरनामा काढलाय, स- शेतकऱ्याला तीन लाख रुपये, आपलं सरकार महाविकास आघाडीचं शंभर टक्के येणार, त्याच्यामध्ये काही वाद नाही. तीन लाखापर्यंत कर्ज माफ होणार आहे. आलेल्या शंभर दिवसामध्ये शेतकऱ्याचं तीन लाखाचं कर्ज माफ. रेग्युलर जे कोणी भरणार आहे त्यांना पन्नास हजार रुपये बक्षीस, जे रेग्युलर जे खाते भरतात ते. आणि दुसरी गोष्ट, आता हे लाडकी बहीण योजना काढली आपल्या सरकारने काढले महालक्ष्मी योजना, दीड हजार ऐवजी तीन हजार आपण देणार, तीन हजार बहिणीसाठी समजा. म्हणजे महालक्ष्मी योजना यांची लाडकी बहीण महालक्ष्मी योजना आपण तीन हजार देणार. आणि आता आपल्या गावामधलं सोयाबीन कोणी विकलं असेल, सोयाबीन स- आपलं सरकार येते तर विकू नका. तेवीस तारखेला आपला निकाल लागते, तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे कालच्या ह्याच्यामध्ये प्रति क्विंटल सात हजार रुपये भाव ठरवले. महाविकास आघाडी सात हजारांना आपलं सोयाबीन घेणार आहे. त्याच्यामुळे कोणाकडे सोयाबीन असेल तर तेवीस तारखेपर्यंत विकू नका. पण आपला मुख्यमंत्री झाला त्यावेळेस सुरुवात होईल की सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला आपल्याला. आता मी जास्त काही बोलणार नाही, समोर जायचे सभा आहे, आता अनेक भया झाले आणि नेमकं करायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोल- एवढंच बोलतो. पण एकच विनंती आहे, काही करा, येणाऱ्या वीस तारखेला लोकसभेच्या दोन मशीन आहेत. पहिल्या नंबरला पंजा आहे, त्या पंजाच्या समोरचं बटन दाबायचं. विधानसभेला दोन मशीन आहे, तिथे पहिल्या नंबरला पंजा आहे, ते पंजा दाबायचं. आणि शरीर जायचं नंबर तीनला बटन आहे, म्हणजे ते दोनवर बी राहते की नाही अशी परिस्थिती झाली, तीनवरच राहते. गुलाब सेठ तीन के ऊपर रहते हो, दो को दो के ऊपर नहीं आएंगे. हम अभी भोकर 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 हरदापुर में थे, हर गांव में हम फिरेंगे, इंदापुर के साथ अच्छे लोगों का बोलो तीन नंबर के ऊपर रहते. कुछ भी करो, हराम करके एक बार गिराओ, बाद में तो आदमी गए. अभी एक बार वो मैदे का पोता है, एडवोकेट बोलते हैं, उसको बात भी करने को जो नहीं जमता. एडवोकेट कौन से हिसाब से एडवोकेट बोलने पर इतना इधर परा नहीं रहता, बोलो मत. एक बार वो अभी मैदे का पोटा अपन लिए तो पच्चीस तीस साल अपनी वो चालू होने वाली. अभी उन्होंने काम तो नहीं करे, घर को बैठेंगे, नहीं तो आप पकड़ के लाएंगे, मैं सीधा कर रहा, फिक्र मत करो. मेरे एक जबान है सीधा करने को, मैं आप टेढ़ा भी करते, कुछ भी करते, दोनों तरफ करते, इसलिए कुछ भी करो, मेरे को जो उम्मीदवारी नहीं बोले बोले नाराज नहीं, मगर अपना गांव एक नंबर पे अस्सी नब्बे टक्के पप्पू पाटील कोंडेकर और रविंद्र चौहान को दो, इतनी विनंती कर रहा है और दो शब्द खत्म कर रहा है. जय हिंद, जय महाराष्ट्र.